नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मोडगावमध्ये आदिवासींना पवित्र बाप्तिस्मा, ग्रामस्थांचा तीव्र विरोध. palghar जिल्ह्यातील मोडगाव येथे ख्रिश्चन धर्माच्या फादरने काही आदिवासी बांधवांना पवित्र बाप्तिस्मा दिल्याची घटना घडली. या घटनेला ग्रामस्थांनी धर्मांतराचा प्रयत्न म्हणून पाहत तीव्र विरोध दर्शविला. घटनास्थळी काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. तथापि वाद वाढू नये म्हणून ग्रामस्थांनी शांततेत विचारपूस केली आणि संबंधितांना तेथून जाण्यास भाग पाडले. ग्रामस्थांनी प्रशासनाकडे या प्रकाराबाबत लक्ष घालण्याची मागणी केली आहे. दरम्यान या घटनेची चर्चा संपूर्ण परिसरात सुरू असून स्थानिकांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. iNews 28 साठी डहाणू मुख प्रतिनिधी सतेंद्र मातेराची रिपोर्ट.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी तर काल इथं ह्या घटनास्थळी म्हणजे नव्हतो, पण माझ्या भावाने नरेश लाने भगत यांनी व्हिडिओ टाकला. ते व्हिडिओ बघितल्यानंतर मला असं दिसून आलं की हा त्या ब्रदरला जाब विचारत होता की बाबा हे काय चाललं आहे. तो असा विचारत होता की तू विचारणारा कोण. आता परप्रांतीय येऊन आपल्या स्थानिक लोकांना असा जर विचारत असेल की तू मला विचारणारा कोण, ते हे कुठं ना कुठंतरी आपल्यावरती अन्याय होत आहे, हे सरासरी दिसत आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. ह्याच्यासाठी आम्ही शासनाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून विचारतो की हे कधी थांबेल आणि कसं थांबेल.
आता तुम्ही बघितलं असेल की जे आमदारचं अधिवेशन होतं तिथे हा मोठा विषय होता आणि याच्यावर असं झालेलं आहे की शासनाने डायरेक्ट निर्णय दिलेला आहे की ज्या ग्रामपंचायत क्षेत्रात असं जर मंदिर अवैधरित्या दिसेल तर डायरेक्ट तोडलं जाईल. मग या मोडगाव ग्रामपंचायतने अजून का नाही केला, याच्यावर तुम्ही काय बोलाल?
अजून तरी अशी घटना कुठं झालेली नाही होती, कारण हे जे धर्म स्वीकारतात आणि जे ख्रिश्चन समाजाचे जे माणसं आहेत जिथं ते प्रार्थना करतात त्यांना ह्या आमच्या ग्रामस्थांचा कुठेतरी म्हणजे विरोध नाही आणि आम्ही आतापर्यंत विरोध केलाही नाही, कारण संविधानाच्या नुसार प्रत्येक माणसाला स्वातंत्र्य आहे, तो आपल्यानुसार जगू शकतो. पण कालचा जो प्रकार ह्या लोकांनी केला आणि म्हणजे असं त्या व्हिडिओत दिसायला आलं की ते लोक एक मोठा त्यांचा हा होता समूह होता, तो समूह घेऊन इथं जवळच आमच्या तिथे एक नदी आहे, त्या नदीमध्ये त्या लोकांनी बाप्तिस्मा दिला आणि बाप्तिस्मा दिला तर ते लोकं जी त्यांनी त्या बाप्तिस्मा देणारी जी ती लोकं होती ते लोकं चांगली होती की आजारी होती, त्यांना कुठला आजार तर नव्हता का? अशा लोकांना नदीमध्ये जर बुडवत असतील आणि आमची पोरं पण ह्या नदीमध्ये खाली अंघोळ करत होती, तर जर आजारी माणूस जर तिथं त्या लोकांनी नदीमध्ये बुडवला आणि त्याचा जर या पाण्याच्या प्रवाहामुळे जर त्याला कुठलाही आजार होत असेल ते त्या आजाराला जबाबदार कोण?
हे आम्हाला विचारायचं आहे. ह्याला जबाबदार ते लोक आहेत का? आणि ही जे सार्वजनिक ठिकाणे आहेत, ह्या ठिकाणी त्या लोकांनी असा प्रकार तरी करू नये. आणि आता तर आम्ही त्यांना खाली जाबच विचारला आहे. ह्याच्या पुढे जर असा काही प्रकार झाला तर त्या ब्रदराला आम्ही पकडून ठेवू आणि पोलिसांच्या ताब्यात करू.
मग आपल्याकडं मोडगाव क्षेत्रात पेसा कायदा आहे. पेसा चे संवर्धन आपल्या एक जिम्मेदार नागरिक म्हणून तुम्ही काय बोलाल?
त्याच्यावरती नरेश बोलतील.
हा आपला जो palghar जिल्हा आहे हा पूर्ण बहुल आदिवासी जिल्हा आहे आणि अशा ठिकाणी हे सर्रासपणे आदिवासी लोकांचे धर्मांतरण कसे काय करतात, ह्याच्यावर अजूनपर्यंत शासन किंवा ग्रामपंचायत कसं काय कारवाई करत नाही. तर ह्याच्यासाठी जर त्यांनी नाही केली तर आमच्याकडून काहीतरी ह्याच्यावर भूमिका घेतली जाईल.
ताई, जो आता प्रकार झाला की इथं ख्रिश्चन धर्माचे जास्त प्रचार प्रसार होत आहेत, मग तुम्हाला याच्यात काय अनुभव आला? म्हणजे आता जसा बाळ जन्माला वगैरे येतं तेव्हा रीतिरिवाज कोणते आदिवासी परंपरेनुसार होतात की मग ख्रिश्चनमधून?
आता तर बघायला भेटते की बाळ जन्माला आलं तरी ती झोळी बांधण्याचा कार्यक्रम करतात, तरी ते प्रार्थनेमध्येच करतात. आणि जे मृत्यू झाला कोणी म्हणजे गावामध्ये, त्याचं पण ते सगळं त्या प्रार्थनेनेच सगळी त्यांची जी काही रीतिरिवाज आहे ती करतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे
दादा, काल जो प्रकार आपल्या नजरेसमोर झाला तो काय होता नेमका, कसा काय झालं ते?
सर्वांना जोहार. काल मी घरीच होतो, संडे पण होता तर मी घरीच होतो. मी <clears throat> इथे एक मोठा जमाव आला आणि जस्ट माझ्या घरासमोरच जमाव आला आणि काहीतरी त्यांचं प्रकरण चालू होतं, काय होतं ते मला माहीत नाही. तर नंतर त्यांचं काय झालं असेल ते माहीत नाही मला, पण नंतर जाताना माझ्या घराच्या इकडूनच रस्ता आहे तर ते जात होते, तर त्यांना मी थांबवलं का म्हटलं तुम्ही हे काय प्रकार केला असं. सर्वप्रथम म्हणजे मी आमच्या गावातील काही तरुण होते त्यांना विचारलं का हे तुमचा काय प्रकार चालू आहे सर, तर सांगते आम्ही इथे चर्चमध्ये बोलावलेले आहेत आणि आज लोकांना इकडे एकत्र आणून आणि त्यांना बाप्तिस्मा दिला असं इथे. तर मला एकच सांगायचं आहे का जर हे पेसा गाव आहे आमचं, तर बाहेरचे लोक येऊन आणि इथे परस्पर जे आपले आदिवासी भोळी भाबळी लोकं आहेत तर त्यांना कसं काय हे बाप्तिस्मा देवतात, हे परस्पर इथे आमचं धर्मांतरण चालू आहे, हे कसं काय देतात असं. तर त्या आमच्या गावातील म्हणजे मी तरुणांना विचारलं तर सांगतं मला त्याचं काय एवढं म्हणजे माहीत नाही, जो बर्दर आहे तर त्याला विचारा असं. तर त्या बर्दरला मी थांबवलं, बर्दरला विचारलं मी की तुम्ही हे काय केलं असं, इथे एवढा जमाव कुठून आला आणि इथे येऊन ना काय केलं? तर सांगते इथं आम्ही म्हणजे लोकांना बाप्तिस्मा दिला. तर बाप्तिस्मा दिला म्हणजे काय केलं? तर सांगते सगळ्या लोकांना, 16 लोक होते, हां, 16 लोकांना उभं केलं, त्यांच्यावर पाणी शिंपडलं आणि सांगता आम्ही पवित्र केलं. मग तुम्ही जर आता हे मला सांगा की आजचं युग एवढं विज्ञान युग असताना हे कुठेतरी अंधश्रद्धा करत आहेत. आपल्या म्हणजे जे आदिवासी बांधव जे शिकलेले नाही, अशिक्षित आहेत, भोळे भाबळे आहेत, त्यांना त्याचं काही जाणीव नाही. हे लोक असे लोकांना हा बर्दर येऊन आणि बाप्तिस्मा देतो आणि हा बाप्तिस्मा देतो आणि काय सांगतो माहिती आहे का? का आज तुम्हाला बाप्तिस्मा दिला मी, आजपासून तुमची आदिवासी संस्कृती पूर्ण नष्ट होईल, त्याला काही विचारायचं नाही.
दादा, हा जो बर्दर होता हा आपल्या मोडगावचा होता की बाहेरचा होता?
त्याला मी सर्वप्रथम विचारलं का तुम्ही कुठले आहेत, तर त्यांनी कोणत्या समाजाचा ते पण नाही मला सांगितलं. त्याला मी हे विचारलं का तुमचं शिक्षण काय, तर तो मला सांगायला लागला का मी बर्दर आहे. शिक्षण त्याने मला काहीच नाही सांगितलं. न परत त्याला मी विचारलं का तुम्ही कुठून आलेत, तर सांगता आम्ही तलासरीवरून आलेत असं.
दादा, मग इकडे अजून असे मंदिर वगैरे आहेत?
<clears throat> माझ्या माहितीनुसार मोडगावमध्ये जवळजवळ 8 किंवा 9 हे चर्च आहेत, मंदिरं आहेत आणि तिथे आपली लोक दर रविवारी जातात.
मोडगावमध्ये पाडे किती आहेत?
मोडगावामध्ये जवळजवळ 14 पाडे आहेत.
14 पाडे आहेत.
हां.
मग चर्च 8 आहेत.
हो, चर्च 8 आहेत.
मग हे चर्चाची